पर्यावरणाचं आता मी प्राधिकरण तयार केलंय नदी पुनर्जीवनाचं, त्या माध्यमातून साहजिक आहे जालन्याचा हक्क माझ्यावर आहेच आहे, मी पालकमंत्री आहे, ते या भागाच्या तलावांचं आणि इथल्या नदींचं पुनर्जीवन करण्यासाठी आम्ही जसं ते पूर्ण होईल, जसं निधी येईल त्याप्रमाणे प्लॅन करू. कलेक्टर आल्यामुळे त्या थोडी माहिती घेत आहेत, त्याच्यामध्ये गुन्हे दाखलच होणार आहेत. कोणीही शासनाचा पैसा अवैध रीतीने घेणं हे अक्षम्य गुन्हा आहे. नमस्कार, आज स्वतंत्रता दिवस आहे. आपल्या माध्यमातून आपल्या आपल्या चॅनलच्या सर्व दर्शकांना मी स्वतंत्रता दिवसाच्या शुभेच्छा देते. जालन्याची पालकमंत्री म्हणून मी इथे ध्वजारोहणासाठी आले होते. ध्वजारोहणासमवेत काही कार्यक्रम सुद्धा मी घेतलेले आहेत. सीसीटीव्ही कॅमेरा आणि जालन्याचा एक चांगला प्रयोग त्यांनी केलेला आहे पोलीस अधीक्षकांनी, आणि त्याचंही उद्घाटन माझ्या हस्ते झालेलं आहे. खूप चांगला तो कार्यक्रम आहे आणि त्याची फेज टू सुद्धा आता करण्याची त्यांची मागणी आहे. मी जवळपास त्याला मान्यताच दिलेली आहे. त्याच्यानंतर आता मी जालना फर्स्ट याचं प्रेझेंटेशन घेणार आहे. मग आमचे अर्जुनराव खोतकर यांच्या घरी एक भेट आहे, तिथे एक छोटीशी मीटिंग आहे आणि आमचे नारायणराव कोचे यांचा एक कार्यक्रम आहे. तर जसा एखाद्या पालकमंत्र्यांचा कार्यक्रम असतो तसा भरगच्च कार्यक्रम आहे. जेव्हा मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाचा दिवस येईल तेव्हा मी दोन दिवस जालन्यात मुक्काम करणार आहे आणि विविध मतदारसंघाचे कार्यक्रम घेणार आहे. ही मानसिकता आमची आधी पण होती, पण प्रचंड पावसामुळे कार्यक्रम थोडेसे आम्हाला होल्डवर ठेवावे लागले, तर त्या काळामध्ये आम्ही ते कार्यक्रम घेणार आहोत. त्याच्यामध्ये जालना फर्स्टचे कार्यक्रम असतील, जालन्याच्या स्वच्छतेसाठी, त्याच्या पर्यावरणासाठी, कचऱ्याच्या सेग्रिगेशनसाठी एन जी ओंना सोबत घेऊन, शासनाला प्रशासनाला सोबत घेऊन आम्ही कार्यक्रम घेणार आहोत. माझी इच्छा आहे जसं इंदोर आणि भोपाळचं आहे नगरपालिकेचं काम, तशा दृष्टीने जालन्यामध्ये काम व्हायला पाहिजे. मी कलेक्टरांनाही सांगितले की एक टीम घेऊन तिकडे अभ्यास गट तयार करून त्यांना पाठवावं, जेणेकरून आपण स्वच्छतेच्या बाबतीत आजच सुरुवात करू, म्हणजे पुन्हा आपल्याला अडचण होणार नाही. पर्यावरणाचं आता मी प्राधिकरण तयार केलंय नदी पुनर्जीवनाचं, त्या माध्यमातून साहजिक आहे जालन्याचा हक्क माझ्यावर आहेच आहे, मी पालकमंत्री आहे, ते या भागाच्या तलावांचं आणि इथल्या नदींचं पुनर्जीवन करण्यासाठी आम्ही जसं ते पूर्ण होईल, जसं निधी येईल त्याप्रमाणे प्लॅन करू. पण दाखल काही झालेत ना गुन्हे? नाही, काहीच नाही. अनुदान घोटाळ्यामध्ये आता नवीन कलेक्टर आल्यामुळे त्या थोडी माहिती घेत आहेत, त्याच्यामध्ये गुन्हे दाखलच होणार आहेत. कोणीही शासनाचा पैसा अवैध रीतीने घेणं हे अक्षम्य गुन्हा आहे. स्वदेशी, ह्या स्वदेशीचा अर्थ माझ्या मते असा आहे की आपण मेक इन इंडियाला प्राधान्य द्यावं. एखादी वस्तू इंडियामध्ये बनना बनावी आणि मग ती आपण वापरावी असं त्याचं आहे. आणि साहजिक आहे, इथे दोन ऑक्टोबर जवळ येत आहे, महात्मा गांधी यांच्या स्मरणार्थ काही गोष्टी ह्या आपल्या स्वदेशी वापराव्या. जसं काल मी इंडियन टेक्स्टाईलला प्रमोट करण्यासाठी गेले, किंवा आम्ही जे वापरतोय हे सगळं फॅब्रिक हातात विणलेलं आहे. अशा गोष्टी आहेत ज्या आपल्या आपल्या परीने सगळ्यांनी कराव्या.